तो सह्याद्रीचा उंचच उंच शिखर, जिथे पायरी नाही पण पाऊल वाटा आहेत, जिथे बुरुज नाही पण रणगर्जना उमटल्या. हा आहे Salher किल्ला, सह्याद्रीचा सर्वात उंच किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा एक अभेद्य कोनशिला. साल्हेरगड हा नाशिक जिल्ह्यात बागलाण तालुक्यात वसलेला आहे. गुजरातच्या सीमेलगत समुद्रसपाटीपासून तब्बल 5175 फूट एवढी उंच. हा महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा किल्ला आहे. गडाचा उल्लेख अनेक पुराणांमध्येही आढळतो. परशुरामांनी याच गडावर तपश्चर्या केली असा समज आहे. म्हणूनच इथे परशुराम मंदिर आजही पाहायला मिळते. साल्हेरचा विस्तार म्हणजे एक महाकाय अभेद्य दुर्गम भाग. गडाच्या परिसरात अनेक पाण्याची टाकी, शिबिरांचे अवशेष, दोन बुरुज आणि खोल दऱ्यांनी वेढलेलं नैसर्गिक तटबंदी. पायथ्याला Salher आणि शेजारीच सलोटा हे जुळे गड जणू दोन सिंह एका रानात. 1672 ही तारीख सुवर्णाक्षरांनी लिहावी अशी. छत्रपती शिवाजी महाराजांनी Salher किल्ला जिंकल्यावर मुघल साम्राज्याच्या काळजात धडकी भरली. साल्हेरची लढाई ही इतकी भीषण होती की यात दोन्हीकडून 50,000पेक्षा अधिक सैन्य उतरले. शिवरायांच्या सेनापतींचा पराक्रम, विशेषतः मोरो त्र्यंबक पिंगळे यांचा नामोल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवरायांनी इथे जिंकलेली लढाई म्हणजे एक सामर्थ्याची घोषणा, कारण पहिल्यांदाच मराठ्यांनी समोरासमोरच्या युद्धात मुघलांना हरवलं. ही लढाई पुढे जाऊन सिंहगड, पुरंदर, वसई यांचं मूळ ठरली. 18व्या शतकात पेशवाई कमकुवत झाली आणि 1818मध्ये इंग्रजांनी हा गड आपल्याकडे घेतला. त्यानंतर साल्हेरच्या तटांवर पुन्हा रणगर्जना ऐकू आल्या नाहीत. गड जरी शांत झाला तरी त्याच्या मातीमध्ये मराठ्यांच्या तलवारींचा पवित्र स्पर्श जपलेला आहे. आज Salher हा एक ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींचे ठिकाण आहे. पण हा ट्रेक सोपा नाही. तासनतास डोंगर चढणे, काटेरी झुडपं, पाण्याची कमतरता. पण वर पोहोचल्यानंतर जे सौंदर्य दिसते ते सह्याद्रीचे स्वप्न वाटतं. गडावर अजूनही भगवा फडकतो. साल्हेरगड म्हणजे मराठ्यांचा धाडसाचं शिखर. हा गड सांगतो की मराठ्यांचं साम्राज्य तलवारीपेक्षा जास्त निश्चयाचं होतं. Salher किल्ला, जिथे मराठ्यांनी साम्राज्याचं सिंहगर्जना केली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.